व्यवस्था करा, मी तुमची व्यवस्था करतो.
ठीक आहे.
हा, ठीक आहे मग.
हो हो.
जाऊ का?
जा ना, लाग ना कामाला. अरे ते बैल अंबारत आहेत गोठ्यामध्ये.
हा, त्या बैलाले बापरे, सकाळीच ना मस्त खाले का मी गव्हाचा हुरडा मांडलो होतो त्याच्या.
अरे बाबा, गव्हाचा हुरडा नाही, गवांडा.
हा, गव्हाचा.
हा, गवांडा.
ते माझ्या मना नाही.
हा, गव्हाचा हुरडा नाही, गवांडा. बरं जा, बैलाची व्यवस्था कर पहिले, हा, आणि शेतावर जा.
हो, जातो गांधी. मी तुमचा काम कधी ठेवलो का?
हा.
माझं काम कसा, एकदा हात लावला तर शेवटाले देतो, नाही तर हातच नाही लावत.
नाही. अरे दिनू, आजपर्यंत तू लहानपणापासून तू आमच्या घरामध्ये काम करतोस, पण कधी तुला मी नोकर म्हणून म्हटलं नाही. अरे तू एक आमच्या घरचा सदस्य आहेस. कधीही तुला नोकर या भावनेने मी तुला कधी वागवलं नाही रे, खरंच नाही. आणि कधी तू हलकं मन करायचं नाही, कारण तू या घरचा एक सदस्य आहेस.
हो ज्ञानाजी.
हा?
एवढा मोठा तुमचा माझ्यावर किती जीव दुखते मला माहित आहे ना.
होय ना?
हा मग? आमच्या मालकीचा नाही दुखत, थोडसा अर्धा दुखते पण तुमचा पूर्ण.
जा बाबा जा, आता त्या बैलाची व्यवस्था कर आणि शेतावर जा. मी तुला डब्याची व्यवस्था करून देतो, हा?
हो, हो.
ठीक आहे.
हो. घरात शिरा जा, इकडे जा आता.
हॅलो, हा हा, बोला मॅडम. ओ हो हो, नाही थोडं घराकडे काम होतं ना, म्हणून थोडा उशीर झाला. नाही, मी अर्ध्या घंट्यामध्ये मी तिथे पोहोचतोय. झालं? हो हो, काही काळजी करू नका. नाही, कार्यकर्ते आहे ना, कार्यकर्ते आमच्या जोमाला कामाला लागले आहेत, त्याची काळजी करायची नाही. ठीक आहे, या वर्षी आपली सीट निघणार म्हणजे निघणार, पक्क. हो हो, ठीक आहे. हा, ठीक आहे. हो हो, ओके ओके ओके. अरे सुरेश, अबे सूर्या, मला काय करत राहते घरात माहिती नाही. एका आवाजाला तर ओ कधीच देत नाही. अरे काय करत होतास घरात?
हो, अभ्यासात मग्न होतो ना पप्पा, त्याच्यामुळे तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचू शकला नाही आणि मी वेळेवर हजर झालो ना पप्पा.
हे बघ सुरेश, मला तालुक्याला काम आहे, मी कामानिमित्त तालुक्याला चाललोय आणि आपला दिनू आहे ना, तो शेतावर गेलाय, त्याला वेळेवर डब्बा नेऊन द्यायचं, हा काम तुझं.
काय पप्पा, तुम्ही काय सांगितलं? शेतावरती मला पाठवता? नाही पप्पा नाही, हे काम माझ्यानं होणार नाही पप्पा, कारण मला अभ्यास करायला वेळ मिळत नाही ना, म्हणून मी शेतापर्यंत कधीही जाऊ शकणार नाही पप्पा.
अरे काय अभ्यास करतोस, काय दिवे लावतोस ते मला माहिती आहे. अरे अर्ध्या घंट्याचं काम आहे, त्या शेतावर डब्बा नेऊन द्यायचं आणि घरात येऊन अभ्यास करत बसायचं. मी सांगतोय ना, कारण या घरातला सर्वेसर्वा मी आहे आणि माझा शब्द तुम्हाला मानावंच लागेल, हे लक्षात ठेव.
आणि हे पप्पा, माझी आता परीक्षेची वेळ आलेली आहे आणि तुम्ही मला शेतीवर पाठवता? नाही पप्पा, मला अभ्यास करायचा आहे ना, म्हणून मी जाणार नाही पप्पा.
म्हणजे त्या बिचारा दिनूला तिथंच उपाशी मारायचं? अरे बघ, एक काम कर, किती 15 मिनिट लागेल शेतावर जाऊन यायला. ते मला काही सांगायचं नाही, परीक्षा बिरीक्षा सांगायची नाही. पहिले त्याला डब्बा पोहोचवून द्यायचा आणि नंतर घरी येऊन अभ्यासाला बसायचं.
ओ पप्पा, काहीतरी विचार करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. हो हो, माझा परीक्षेचा टाइम आलेला आहे. आणि हे बघा पप्पा, मी कधीही शेतीवरती जाणार नाही.
काय म्हणालास? शेतीवरती जाणार नाही? अरे तुला जावंच लागेल, कारण हा माझा शब्द आहे. तुला शेतीवर डब्बा घेऊन जावंच लागेल. तू शेतीवर जा, त्याला डब्बा पोहोचवून दे आणि घरी येऊन अभ्यासाला लाग.
हे बघा पप्पा, मी कधीही शेतीवरती जाणार नाही. तुम्ही कितीही सांगितलं ना, तुम्हाला जर वाटत असेल की आपला गणू नोकर उपाशी असेल म्हणून, तर तुम्ही घेऊन जायचं पप्पा.
त्या बापाला उलट शब्द बोलतोस? अरे लाज वाटायला पाहिजे. अरे याच्यासाठीच तुला लहानाचं मोठं केलं, एवढं शिकवलंय, बापाला उलट उत्तर देण्याकरता. अरे नालायका, मी सांगतोय ना, माझी गोष्ट तुला ऐकावीच लागेल. का नाही नेऊन देणार तू डबा?
नाही पप्पा, मी कधीही नेऊन देणार नाही.
ताराबाई, अगं ए ताराबाई.
अगे ए ताराबाई, काय कानामध्ये बोळे घालून आहेत की काय?
ओ, काय झालं? हा? कसे ओरडता तुम्ही?
काय झालं?
हा?
अगं हे बघ, मला महत्वाचं काम आलंय, मला तालुक्याला जावं लागतंय आणि तो दिनू शेतावर गेलाय, त्याला वेळेवर डब्बा पोहोचलाय पाहिजे. आणि ते तुझ्या या लाडक्या मुलाला सांग.
माझ्या मुलाला? हो, त्याचं कॉलेज आहे आणि त्याला म्हणता का डबा पोहोचव म्हणून? ओ, तो शेतीमध्ये जाण्यासाठी त्याला शिक्षण दिले का?
अगे ए, 15 मिनिट शेतावर गेला म्हणजे काही त्याच्यावर पहाड पडणार नाही.
हो.
फक्त 15 मिनिट शेतावर जायला लागतो, शेतावर डब्बा देऊन वापस येऊन त्याला अभ्यासच करायचा आहे ना.
हे बघ आई, हे पप्पा आपल्याला शेतीवर तर जायला सांगतो. आता मी जाणार आहे का शेतीवरती?
नाही बाळा, तू अजिबात शेतावर जायचं नाही.